फक्त आता चेहरा स्माईल ठेवा आपला.
हार्दिक स्वागत. प्रीतीची दोन पात्र अनंत स्वप्न उराशी.
शिवा thank you. मामाच्या सुना येतात. हा, ते ऑलरेडी छानच आहे. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आलेलो आहोत. काल पाहिलंच तुम्ही, हळदीचा प्रोग्राम झाला आणि रात्री मुक्कामासाठी माझ्या फ्रेंडच्या घरी आलेलो. तर आर्या दिदी सकाळी आम्ही फ्रेश वगैरे झालेलो होतो आणि आता नाश्ता करून लगेचच निघणार आहोत. आणि हीच आहे ती माझी फ्रेंड मीरा आणि हिचे मिस्टर तुम्ही तर त्यांना ओळखतात, डॉक्टर कराळे सर म्हणून. आणि आता नाश्ता करणार. आणि खरंच म्हणजे रात्री एक वाजता मीराला उठवलं, तसं मैत्रीमध्ये उठवतात बरोबर. आणि तरी पण पहा सकाळी उठून नाश्त्यासाठी काय काय बनवलं. छान अशी मटकी, त्याच्यानंतर बापरे साहेबांसाठी एवढं, आणि त्याच्यानंतर पोहे आणि विशेष भाकरी सुद्धा बनवल्यात, कारण की शिवदासला खूप भाकरी आवडतात. तर नाश्ता करतो आणि साहेबांचं आवरायचं राहिले, तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. ए शौर्य, आवडला का पोपट मावचा? आ
अगोदर पण बघितला नाही.
अगोदर बघितले होते. किती क्यूट आहेत ना. छान असे मीराचे पप्पा.
मम्मी हे वालता होतं हे वाला हे वाला.
हा चावत नसतंय ग. हो मीरा, आर्नव एक एक आता क्रिकेटर बनायचं म्हणे शिवदा.
अरे आपण तर मागे सरपंच होतो.
आता सर सरपंच होणार होता ना, आता क्रिकेट.
ए माऊला बोल ना.
सर मला म्हणली काहीच बोलली नाही, तू काय बोलणार आहे?
हो, याला घेऊन जा बाहेर बाहेर आणि दरवाजा बंद कर.
ते बटन तोडायला आली.
जाणे दे बघा ते.
घे घे अर्णव.
जाईन ते आहे का?
अलीकडे मीरा.
हम्म.
हा, माऊच्या घरी आलीस का मीरा माऊच्या?
हो ग, मीरा माऊच्या घरी आली.
इकून ते खिडकीचा उजेड आहे. हा.
हे.
आणि मीरा माऊ आवडती का अं, अस्मिता माऊ आवडती?
दोन्ही. दोन्ही.
दोन्ही. वाघ. पर याची काय आवश्यकता आहे का मीरा? हा,
हम्म, पाहुण्याला द्यावंच लागत.
मी अजून दोन चार जणी पाहुणे आणले असत्या ना,
घेऊन ये. होय.
अजून जास्त आणले असत्या, एकच कशाला?
भाऊजाईला द्यावंच लागत.
भाऊ हो घालू. चला, बाय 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 मीरा माऊ.
आणले का निघाय. Bye bye.
चला ये, चला अर्णव, चला.
नाही. छान वाटलं अस्मिता, तू आली तर.
असं रोजच येते आता.
हा. हो ये.
चलो बाय.
हो बाय.
आलोत आता आम्ही पार्लरमध्ये आणि नाजुका ब्युटी पार्लर जिंतूर हे सर्वात फेमस ब्युटी पार्लर आहे जिंतूरमधलं आणि खरंच खूप छान मेकअप करतात, त्यात काही शंका नाही. कारण की तुम्ही हळदीचं लुक पाहिलंच की किती मस्त ब्रायडल म्हणजेच नवरीचं पण मेकअप केलं आणि माझं पण मेकअप केलेलं. आणि आता पण फास्ट, आता उशीर झाला होता मला यायला, तरी पण ल- खूप म्हणजे लवकर क्रिम्पिंग वगैरे त्यांनी चालू केली करायला. आणि हे पहा, अं, नवरी तर तयार पण झाली आणि किती सुंदर लुक आलेलं आहे नवरीचं. आणि फायनली माझं पण हे लुक, मी पण म्हणजे जास्त मेकअप केलं नाही, फार थोडं थोडं करा म्हटलं, कारण की सध्या उन्हाळा आहे आणि घाम पण खूप येतो. पण यांचं लाँग लास्टिंग वॉटरप्रूफ असं नवरीचं मेकअप जशाच तसं राहिलं दिवसभर पण. आणि या अगोदर पण तुम्हाला म्हटलेलं यांच्या पार्लरला आलेली आणि आता तर त्यांनी पार्लर किती छान आणि मोठं पण केलं मस्त. म्हणजे फेशियलची व्यवस्था वेग वेगळ्या रूममध्ये, मेकअपची व्यवस्था वेगळ्या रूममध्ये आणि खरंच खूप म्हणजे त्यांना अवॉर्डसुद्धा भेटलेले इथं खूप सारे. आणि आता नाही नाही म्हटलं तरी वीस वर्ष झालं त्या या क्षेत्रामध्ये काम करतात ताई. आणि फायनली आम्ही दोघीजणी रेडी होऊन अ, लग्न मंगल कार्यालयाकडे निघालेलो आहोत. आणि पाहू शकता अ, नवरी किती सुंदर दिसते. आणि आम्ही पोहोचले आहोत आता मंगल कार्यालयामध्ये. आणि मंगल कार्यालयामध्ये पोहोचल्याच्या नंतर नवरीची बहीण, नवरीचा भाऊ अतुल आणि मामा. नवरीचे मामा लगेचच आम्हाला गाडीपर्यंत घ्यायला आले. आणि म्हणजे बहिणीचं लग्न तर भाऊ पाहणं किती काळजी घेतो, म्हणजे तिला हाताला पकडून व्यवस्थित घेऊन तिचा ड्रेस वगैरे धरणं आणि लहानपणापासून जे भाऊ बहीण सोबत खेळलेले असतात आणि त्यातलीच म्हणजे एक बहीण आता लग्न करून जाणार, तर प्रत्येक म्हणजे आईवडिलाला जेवढं दुःख असतं तेवढं बहीण भावालासुद्धा असतंच. आणि त्याच्यानंतर हे पहा नवरीचे मामा मामी, मस्त भारी मॅचिंग मॅचिंग दोघांची जोडी. आणि ह्या मामी आणि मामाच्या दोन क्यूट क्यूट प्रिन्सेस ईशा आणि दिव्या. आणि दोघींनी पण म्हणजे सेम सेम लुक पण केलेलं आणि दिसायला पण दोघी क्यूटच आहेत, त्यात काही शंका नाही. आणि ह्या आमच्या शारदा भाभी आलेली पहा ईशा. म्हणजे लग्न कार्यक्रम म्हटल्याच्या नंतर घरातल्या सर्वच मुली महिला किती सुंदर दिसतात. आणि ही पहा आमची आर्या, सिंपल सोबर, बिलकुल मेकअप आवडत नाही किंवा मला काही करायचं नाही आणि त्यातच तिचं म्हणजे नॅचरल सौंदर्य आहे, त्यात काही शंका नाही. आणि त्याच्यानंतर ईशा दिव्यासोबत फोटो सेशन केलेलं, कारण की किती क्यूट दिसतात, मला तर खूप आवडतात ह्या दोघीजणी आणि त्यांचं लुक पण भारी झालतं. तुम्हाला कशा वाटतात कमेंटमध्ये सांगा. आता तुम्ही भरपूर म्हणताल ह्या दोघी जुडवा आहेत का, तर ह्या जुडवा नाहीत, दिव्या मोठी आहे आणि ईशा छोटी आहे. आणि ह्या आमच्या वंदनाताई आणि ह्या नवीन पाहुण्या शिवानीच्या होणाऱ्या सासूबाई. आता शिवानीचा साखरपुडा झाला आहे. पहा आमची शिवानी पण किती क्यूट दिसते, तिच्या सासूबाई पण आलत्या लग्नाला. आणि नवरीचे मम्मी पप्पा, माझे मामा मामी. आणि मग काय, नवरीची मोठी बहीण छकुली आणि मी चाललो आहेत लग्न मंडपामध्ये, म्हणजेच मंगल कार्यालयाच्या तिथे. आणि पहा भरगच्च असा मंडप भरलेला आणि खूप सारे पाहुणे मंडळी आलेले आणि खूप खूप छान म्हणजे व्यवस्था पण खूप छान केली ती मामानी. आणि एवढा मोठा लग्नाचा हॉल जो आहे तो पाहुणे मंडळींनी भरगच्च भरणं म्हणजे काही हे म्हणजे लग्न मंडप जेव्हा पाहुणे मंडळी येते तेव्हाच शोभून दिसतो. आणि खरंच खूप छान लग्न झालेलं. आणि आत्तापर्यंत जेवढेही लग्न झाले तर त्यामध्ये मला हे डेकोरेशन तर खूपच आवडलं. तुम्हाला कसं वाटतंय पहा, कारण की लय भारी डेकोरेशन बी होतं. आणि ह्या आहेत नवरदेवाच्या बहिणी, नवरदेवाच्या करवल्या.
आणि त्यांच्यासोबत बी थोडंसं फोटो सेशन केलं. आणि नंतर वंदनाताई, शिवानीच्या सासूबाई, आम्ही निघालो मंडपामध्ये. आणि इथं आल्याच्यानंतर खूप साऱ्या पाहुण्या होत्या ज्या आपल्या ओळखीच्या होत्या, त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या. आणि ह्या नवरीच्या वहिनी, चुलत्या, तर त्यांच्यासोबत बी थोड्याशा गप्पा मारल्या, कारण की खूप दिवसाच्या नंतर भेटल्याच्या नंतर प्रत्येकीला म्हणजे वेळ तेवढा तर भेटला नाही बोलण्यासाठी, पण प्रत्येकीसोबत फोटो काढले आणि थोड्याशा गप्पा गोष्टी पण केल्या. ही माझी मावस बहीण कुमुताई आणि या पाहुण्या आल्या तेवढ्यात, म्हणे खूप दिवसाच्या नंतर भेट झाली आणि माझी खूप इच्छा होती मॅडम तुम्हाला भेटण्याची, आणि त्यांच्यासोबत पण फोटो वगैरे काढले आम्ही. आणि मग काय नवरीकडे आले, कारण की लग्नाचा वेळ झालेला होता आणि तिकडून परत बोलवलं की नवरीला बासिंग बांधायचं आहे. तर मग काय आले इकडं आणि आमची क्यूट क्यूट नवरी कशी लाजती आणि नवरीच्या बाजूला जी दिसती ती क्यूट आमची शौर्या. शौर्याला मेकअप करायची खूप हौस होती आणि मग काय शौर्यानी छान असं मेकअप केलं आणि शौर्याचं मेकअप मेकअप केल्याच्या नंतर म्हणती मम्मी आता मी माझी माझी चड्डी शर्ट घालू का? मी म्हणलं नाही आता जमत नाही, म्हटलं आता हा ड्रेस राहू दे लग्न होईपर्यंत, नंतर चेंज करते तुला, असं म्हणून कशी तरी शांत बसली. आणि मग म्हणे आता मला बोर होते, गरमी व्हायली. मी म्हटलं तू नवरीसोबतच बस आणि म्हणजे ह्या या रूममध्ये म्हटलं ए सी आहे इथं बस, म्हटलं तुला गरमी होणार नाही. मग काय नवरीला काही सोडलं नाही. आणि आज सकाळी परत म्हणती आपल्या नवरीला म्हणे आपल्या मयुरी दिदीला ते नवरदेव का घेऊन जातात मम्मी? तर मग मग तिला सांगितलं, बाळा म्हटलं लहानाचं मोठं आईवडिलांनी करायचं असतं आणि ही रीतच आहे की म्हणजे मुलगी सासरी जाते तेव्हा खरंच खूप म्हणजे वाईट वाटतं. आणि हे पहा ईशा, दिव्या, छकुली आणि मी आता नवरीला लग्न मंडपामध्ये घेऊन जातोय. जे खूप भारी दिसत होत्या नवरी आणि करवल्या पण, त्यात काय शंका नाही. आणि हे आमचे राजूभाऊ. तर आम्ही निघालोत वरती आणि खरंच खूप खूप सुंदर, जेवढी सुंदर मयुरी दिसत होती तेवढेच भारी फौजी साहेब पण दिसत होते आमचे जावाई, कारण की त्यांनी पण खूप भारी दिसत होते. म्हणजे जोडाच लाखात काय करोडत एक आहे. आणि मग इकडं लग्न मंडपात मेघना दिदी बोर्डीकर आपले लाडक्या आमदार आणि आता आपल्या पालकमंत्री पण आहेत. आणि खूप दिवसाच्या नंतर म्हणजे एरवी त्या रोज मला युनिफॉर्ममध्येच पाहतात आणि आज पहिल्यांदा मामाच्या मुलीच्या लग्नात मला म्हणे, अरे तुम्ही पण इथे का? आणि बोललो, थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या. आणि त्याच्यानंतर आमच्या शौर्या शौर्या त्यांची खूप मोठी फॅन आहे, तर मग काय शौर्यांनी पण त्याच्यासोबत फोटो वगैरे काढले. आणि म्हणे मम्मी ह्या इथं कशा आल्या म्हणे आपल्या मयुरी दिदीच्या लग्नाला. मी म्हटलं लग्नासाठी म्हटलं त्या आलेल्या आता नवरदेव नवरीला आशीर्वाद देण्यासाठी. आणि भरगच्च असा पाहुणे मंडळीने पहा लग्न मंडप भरला, मामा मामी आणि मेघना दिदी. त्याच्यानंतर छान अशी नवरदेव नवरीची एंट्री झालेली आणि खूप सुंदर अप्रतिम असं त्यांची एंट्री झाली आणि जोडा तर खूपच मस्त दिसत होता. आणि त्यामुळेच मी येतानीच अगोदर त्या दोघांची पण नजर काढलेली. आणि मग काय, जेव्हा ते आतवळणी झाली तेव्हा थोडंसं तिला कुंकू वगैरे हे लावलेलं होतं, तर ते थोडंसं टचअप केलं तिचं, कारण की नंतर घाम वगैरे आला तर मेकअप खराब व्हायला नको. तसं मेकअप तर काही खराब होणारच नव्हतं, पण कसं असते महिलांचं मुलींचं आणि खरंच लग्न आयुष्यामध्ये हे म्हणजे सर्वात सुखमय आणि आनंदाचा पण क्षण असतो. आणि आईवडिलासाठी जो आपला म्हणजे पोटचा गोळा असतो तो आपण लहानपणापासून जपल्याला आपण कन्यादान करणारा असतो, तर त्या आईवडिलासाठी खूप कठीण दिवस असतो हा. पण आपली रीतच आहे मुलीला विदाई करणं. आणि पहा जोडा एकच नंबर होता आणि नवरदेवाने चक्क नवरीची छान अशी दृष्ट काढली मस्त आणि म्हणजे खूप भारी वाटलं फौजी साहेबांचं हे म्हणजे नवरीची पहिल्यांदाच दृष्ट आमच्या पाहुणे मंडळीमध्ये तरी काढणारे हे पहिलेच आमचे जावाई आहेत आणि छान वाटलं. आणि जोडा तर लाखात काय करोडोत एक आहे म्हटलं तर कमी. आणि लग्न चालू होतं तेव्हा इकडं ज्याही वरमाया असतात तर त्या तुळशीला पाणी घालण्यासाठी स्टेजच्या ह्या बाजूला बसलेल्या होत्या. आणि लग्न लागल्याच्या नंतर हे काय स्प्रे टाकायचं नवीनच आहे बाबा, नवीन म्हणजे ते जुनंच आहे, पण नवरीचं मेकअप खराब व्हायला नको म्हणून तिच्या चेहऱ्यावर रुमाल पकडला. आणि मग काय लग्न समारंभ झाल्याच्या नंतर आता नवरदेव नवरीला एकमेकाला हार घालणार. तो तोपर्यंतच नवरदेवाच्या सकोण्याने नवरदेवाला उचलून घेतलं खांद्यावर. आणि आमचं म्हणणं होतं म्हणजे खाली या तुम्ही, खाली आल्याच्या नंतर हार घालतो. पण ते सकोने काही ऐकायला तयार नव्हते. नवरदेवाची जरी इच्छा असली खाली यायची तर ते काही बाकीचे मित्रमंडळी <laughs> त्यांचे ऐकले नाही. आणि मग आता उशीर होत होता आणि वेळ पण खूप झालेला होता. तर मग नवरीचा भाऊ आणि नवरीचा मामा तयारच होता पाठीमागे. मग काय मुलीकडचे झालोत म्हणलो तरी आम्ही काही कमी नाहीत. आणि ठीक आहे म्हटलं, तुम्हाला वरतीच थांबायचे तर आम्ही पण तुमच्यापेक्षा वर जाऊन हार घालू. आणि मग काय नवरीला वरती उचललं की मग छान नवरदेवानी हार घालून घेतला. आणि अशा पद्धतीने फौजी साहेब आणि मयुरीचा लग्न सोहळा खूप थाटामाटामध्ये झाला आणि खरंच खूप भारी वाटलं. आणि व्यवस्था पण मामाने खूप छान केली होती. त्याच्यानंतर खूप साऱ्या पाहुणे मंडळी आणि माझ्या फॅन फॉलोअर्स पण भरपूर होत्या की त्यांच्यासोबत पण थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या आणि सर्वांना भेटून मला पण खूप छान वाटलं. आणि भरपूर सारे पाहुणे मंडळी भेटत होते जातानी आणि येतानी, तर त्यांना सर्वांना भेटून शेवटी आईकडे गेले आणि आई, माझ्या मावशा सर्वजणी आलत्या, तर त्यांच्यासोबत पण थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या. आणि शौर्याना मोठी आई आली म्हटल्याच्यानंतर शौर्या तर फारच खुश झाली आणि मोठी आईपासून शौर्या काही हलली नाही पुन्हा शेवटपर्यंत. त्याच्यानंतर ह्या मानवतच्या मावशी, सर्व आमचे म्हणजे नातेवाईक पण आलेले आणि सर्वांच्या भेटीगाठी वगैरे झाल्या आणि बोलणे पण झाले. त्याच्यानंतर म्हणतात ना, लग्न सोहळा असा हा सोहळा असतो की त्या ठिकाणी प्रत्येक म्हणजे नातेवाईक येतातच लग्नाला. आणि पहा माझी मावशी पण आणि चुलती पण आहे आमच्या काकी, आणि काकीच्या मांडीवर बसले. काकी म्हणे लेकरू किती मोठं झालं, तर लहानच असते. आणि आमच्या मनीषा भाभी मानवतच्या मावस भाऊजाई, संदीप भाऊच्या मिसेस आणि मावशी, त्यांच्या आईसाहेब. आणि त्याच्यानंतर आमच्या इकडं साईडला सुनू दिदी माझी मावस बहीण आणि माझ्या आत्याची मुलगी पण आलती मीरा, तर तिच्यासोबत पण थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या आणि थोड्याशा लहानपणीच्या आठवणी पण निघाल्या. कारण की किती आपण लग्नामध्ये किती गोंधळ करत होतो किंवा धिंगा मस्ती करत होतो, अशी मीरा गप्पा मारत होती. त्याच्यानंतर ह्या आमच्या आशाताई येतात आणि त्यांची ही मुलगी पुण्याला असती आणि तिची पण खूप दिवसाच्या नंतर भेट झाली आणि साहेबांची आणि तिच्या मिस्टरांची पण ओळख करून दिली. त्यांच्या लग्नाला गेलतो आम्ही, त्याच्यानंतर आत्ताच भेट झाली. आणि विशेष हे पण आपले व्हिडिओ पाहतात जोडी, तर या म्हणे पुण्याला आल्याच्यानंतर कधी तर नक्की येऊ म्हटलं. आणि छान वाटलं त्या जोडीला पण भेटून. दोघं पण पुण्याला इंजिनियर असतात ही जोडी. आणि त्याच्यानंतर सोनी मावीचं फोटोशूट चालू झालं आणि सोनी मावीचं फोटोशूट साहेब करत होते, कारण की साहेबांच्या मोबाईलमध्ये ती म्हणे दीदी म्हणे तुमच्या फोटोपेक्षा म्हणजे मधल्यापेक्षा भैयाच्या फोटोमध्ये छान फोटो निघतात. आणि मग त्यांच्या मोबाईलमध्ये फोटो काढले आणि त्याच्यानंतर लगेचच सोनी मामीनी आमच्या दोघांचं फोटोशूट चालू केलं करायला. आणि आमची जोडी एकदा फोटोशूट करायला लागली की मग काय पाहायचं कामच नाही, थोडं पाच दहा मिनटं जातातच. आणि फोटोज व्हिडिओ वगैरे काढले आणि नवरदेव नवरीसोबत पण त्यांना कॉंग्रॅच्युलेशन केलं आणि त्यांच्यासोबत पण फोटोज काढले. आणि हे आमच्या मामाचे मोठे जावाई आणि त्यांची मोठी मुलगी, हे पण जावाई फौजीच आहेत. आणि दोन नंबरचे पण महा मामाचे जावाई फौजीच आहेत. म्हणजे मामाच्या घरी दोन दोन जावाई आता फौजी आहेत आणि आम्ही तर आहोतच पोलीस जोडी, त्यात काय शंका नाही. असे आमच्या घरी सर्व देशभक्त, देशप्रेमी आणि देशासाठी सेवा करणारे जास्त मंडळी झालेले इथं. आणि त्याच्यानंतर ह्या ताईसोबत थोड्याशा गप्पा मारल्या आणि ह्या आहेत नवरीच्या वहिनी आणि नवरीच्या चुलत्या. त्याच्यानंतर लगेचच निघायची पण घाई होती, तर मग मामीकडे आले आणि नवरीला तर गिफ्ट दिलं. आणि तुमचं अजून कमेंट येईल की नवरीला मॅडम तुम्ही गिफ्ट काय दिलं, तर नवरीला फॅन दिला, कारण की आमचे भरपूर सारे फॅन आहेत. <laughs> ते फॅन वेगळा आणि वरचा फॅन वेगळा. तर नवरीला फॅन दिला आणि मामीला, मामी म्हणल्या शिदुरी काय आणली, मी म्हणलं मामी शिदुरी खूप प्रकारची आणली आणि काय Parle biscuit, <laughs> Krackjack biscuit. म्हटलं हे पहा किती म्हटलं शिदुऱ्या आता. हसायल्यात मामी. म्हटलं यातलं म्हणलं सकाळी चहासोबत एक बिस्किटचा पुडा खायचा, एक दुधासोबत खायचा. म्हणलं बस झालं ना. मग पुन्हा हे म्हटलं हे पण नवीन चॉकलेट आहे म्हणलं पार्लेचं.
असं मिळून मामीला पीस आणि दिलं आणि नवरीचं तर गिफ्ट अगोदरच दिलं होतं मी. असं मिळून मामीसोबत थोड्याशा गप्पा मारल्या. मामी म्हणत होत्या इतक्या लवकर जाऊ नका आणि मामी बळजबरी पाया पडत होत्या. आमच्याकडं मामी ते भाचीच्या पाया पडतात, तर मला असं खरंच पाया पडून घेऊ वाटत नाही, पण मामी काय ऐकल्या नाही. आणि मामीने पहा लगेचच ते खाली हे केलं, डोकं ठेवलं आणि दर्शन घेतलं. आणि खरंच मला एवढ्या मोठाल्या माणसांचं दर्शन म्हणजे मा स्वतःच्या पाया पडून घ्यावं वाटत नाही, पण हे कसे रूल्स आहेत वेगळे काय माहिती. त्याच्यानंतर सोनी मामीने पण एक बिस्किटचा पुडा आणि ब्लाऊज पीस दिलं. आणि त्याच्यानंतर काय आहेर पण केला. आणि मग मामी आम्ही निघताना मामीनी मामाची म्हणजे भाचीला मामानी सुंदर अशी साडी गिफ्ट केलेली पहा मामीनी मला, आणि साडी पण गिफ्ट केली आणि अजून एक भेटवस्तू पण दिलेली आहे. आणि अशा प्रकारे म्हणजे खूप सुंदर आणि त्यातले त्यात माझ्या आवडीचा कलर चॉईस करून मामीने कलर दिला. <laughs> आणि खरंच म्हणतात ना, मामीचा आमचा स्वभाव खूप खूप छान आहे. मामीला तीन मुली आहेत, पण मामीच्या चेहऱ्यावर कधी असं हे आलं नाही की मला तीन मुली आहेत किंवा एक मुलगा अतुल आहे आणि तीन मुली येतात. आणि अशा मग काय आमच्या मीना वहिनी, अश्विनी यांची पण भेट झाली आणि अश्विनीची मुलगी आरोही. मग काय भूक लागली होती, आता जेवण करायला जायचं, तर जेवायला पण मस्त गुलाबजामुन, चिवडा, वरण भात, भाजी पोळी आणि त्याच्यानंतर जेवण चालूच होतं की सोनी मामीचं पण लुक आज भारी दिसत होती सोनी मामी पण. तर शेवटी जेवण वगैरे केल्याच्या नंतर मठ्ठा पिला आणि त्याच्यानंतर पार्लरवाली आली त्या ताई, तर पार्लरवाली ताईनी सुंदर असं आता फेऱ्याचं लुक करायला घेतलं आणि तिच्या ब्लाऊजवर छान असं फौजीची नवरी असं लिहिलं होतं, तर खूप छान वाटलं. आणि शेवटी साहेबांना निघण्याची घाई होती, तर मग तिचे फेरे व्हायच्या अगोदरच साहेबांनी चला म्हणे बस झालं, खूप उशीर झाला. मग आम्ही निघालोत आणि आम्ही गाडीत निघालो की सोनी मामी, आर्या, शौर्या मस्त झोपी गेल्या पहा. आणि घरी आलो, घरी आलं की मी तर मेकअपसुद्धा काढला नाही किंवा ड्रेस चेंज केला नाही, तशीच झोपी गेलते. आणि रात्री आठ नऊ वाजता जाग आली. जाग आल्याच्यानंतर पाहते तर काय साहेब पण तसेच झोपले झोपी गेलेले आणि खूप थकवा होता रात्री रात्री पण जागलेलो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.